कधी अर्ध्या रात्री पण त्यांना फोन केला तर ते आमच्याकडे हजर राहतात.
आपण स्थानिक मतदारांशी बोलूया. दुरानी सोसायटीमध्ये ही लोकं राहतात, आपण त्यांच्याशी बोलूया, त्यांच्या अडचणी नेमक्या कोणत्या होत्या आणि हे सध्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये जे उमेदवार उभे आहेत ते जे सांगतात आम्ही ही कामं केली, ती कामं केली, प्रत्यक्ष आपण थेट त्यांच्याशीच बोलून बघूया ते काय म्हणतात. नमस्कार.
नमस्कार.
काय तुमची अडचणी, नेमकं समस्या कोणत्या होत्या?
आमच्या समस्या सगळ्यात म्हणजे ट्रॅफिकचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर पाण्याचा प्रश्न आहे आणि मुळात म्हणजे आत्ता सध्या कोंढव्याला आम्हाला शिक्षणाची जी गरज आहे, आमची सर्व मुलं खाली कॅम्पमध्ये जायला लागतात, तर इथं जर कुठे कॉलेज झालं तर अतिउत्तम होईल, तो पहिल्यांदा प्रश्न आहे. आणि मुळात म्हणजे ट्रॅफिक जे आहे ते पण आहे आणि पाण्याचा प्रश्न आहे. तर आम्ही हे आता जे प्रभाग 19मधून जे उमेदवार आहेत, हाजी गफूर पठाण, हाजी फिरोज, हा जो पॅनलचा जो चारी पॅनलचे जे आहेत, आम्ही कधीही त्यांना फोन केला तर कधी त्यांच्याकडनं म्हणजे कधी अर्ध्या रात्री पण त्यांना फोन केला तर ते आमच्याकडे हजर राहतात आणि आमची कामं कधी नाही सोडवली असं कधी विषय झालेला नाही.
त्यांनी तुमची काही कामं केली असेल ना ह्या भागात आता, कारण ते तुमच्याकडे येतात प्रचाराला, तुमच्याशी बोलता येतं, काय कामं केली त्यांनी?
आमच्या म्हणजे कामं म्हणजे आम्हाला कधी पाण्याची टंचाई असली तर टँकरचा पुरवठा करतात, त्याच्यानंतर कधी ड्रेनेजचा प्रॉब्लेम असेल तर तेही कधी आम्ही त्यांना बोलवलं तर त्यांचं म्हणजे हजर असतात.
तुमची कामे होतात म्हणा.
आमची कामं करतात ते, म्हणजे अर्ध्या रात्रीसुद्धा आम्ही त्यांना कॉल केला तर ते त्याचं उत्तर देतात.
रस्ते झालं किंवा पाण्याचा प्रश्न झाला किंवा ड्रेनेज सिस्टम झालं, अजून तुमच्या त्यांच्याकडे काय मागण्या आहेत?
तर एखादं इथे कॉलेज जर बनवलं तर बरं होईल. त्याच्यानंतर हॉस्पिटलची सुविधा जी नाही आहे, मोठं असं प्रशस्त हॉस्पिटल वगैरे असं जर एखादं केलं तर तेही बरं होईल, तर गरीब लोकांना त्याची सुविधा मिळेल.